ब्राह्मणांनी बौद्ध धम्मीयांना, पूर्वाश्रमीच्या बौद्ध धम्मीयांना हिंदू धर्माचे गुलाम केले. काय? ब्राह्मणांनी पूर्वाश्रमीच्या बौद्धांनाच हिंदू धर्माचे गुलाम केले. आणि हिंदुत्व हा राष्ट्रीयत्वाचा भाग नसून हिंदुत्व हा राष्ट्रद्रोहाचा विषय आहे. राष्ट्रद्रोह. हिंदुत्व हे म्हणजे राष्ट्रीयत्व नाही, तर हिंदुत्व हे राष्ट्रद्रोह आहे. याचं कारण असं की भारत हा बुद्धांचा भारत आहे, भारत हा बौद्ध भारत आहे, भारत हा पूर्वाश्रमीचा प्रबुद्ध आणि बौद्ध भारत आहे, भारत हा बौद्ध धम्मीयांचा भारत आहे. भारतीय हे मूळचे बौद्ध धम्मी आहेत आणि विदेशी आर्य ब्राह्मणांनी भारतावरती, बौद्ध भारतावरती, प्रबुद्ध भारतावरती आक्रमण करून कपट नीतीने त्यांना गुलाम केले आणि ब्राह्मण आणि वैदिक धर्माची प्रतिष्ठापना करून बौद्ध धम्मीय भारताला गुलाम केले. आणि आज सुद्धा त्या ब्राह्मण धर्माला वैदिक धर्माचं नामांतर करून, हिंदू असं नामांतर करून पूर्वाश्रमीच्या बौद्धांनाच हिंदू ध हिंदू धर्माचे गुलाम केले. आणि म्हणून ब्राह्मणांनी पूर्वाश्रमीच्या बौद्धांनाच हिंदू धर्माचे गुलाम केले, ब्राह्मणांनी बौद्ध भारतीयांना गुलाम केले. म्हणून गर्व से कहो हम हिंदू हे, हा जो नारा आहे, धर्माचा नारा, हा आमच्या गुलामीचा नारा आहे, आमच्या स्वाभिमानाचा हा धार्मिक नाराच नाही. गर्व से कहो हम हिंदू है हा नारा आमच्या गुलामीचा आम्ही नारा देतो आहे. हिंदुत्व, हिंदू आणि हिंदुत्व हा धार्मिक विषयच नाही, तर तो ब्राह्मणी वर्चस्वाचं षडयंत्र आहे. आणि हिंदू आणि हिंदू धर्मियावरती जे टीका आहे ते कोणत्याही हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाच्या भावना दुखवण्याचा विषय मुळीच नाही, तर हिंदू म्हणून घेणाऱ्या पूर्वाश्रमीच्या बौद्ध समा बौद्ध बांधवांना तुम्ही बौद्ध आहोत, तुमच्या खऱ्या अस्तित्वाची खऱ्या ओळख करून देण्याचा प्रबोधनाचा विषय आहे. म्हणून हिंदुत्व हा राष्ट्रीयत्वाचा भाग नसून तो राष्ट्रद्रोहाचा भाग आहे. बौद्ध भारतीयांनाच ब्राह्मणांनी हिंदू नावाखाली गुलाम केलं. सहा हजार सातशे त्रेचाळीस जाती या पूर्वाश्रमीच्या बौद्धच आहे. ब्राह्मणाने या बहुजन समाजाला वर्ण व्यवस्थेमध्ये विभाजलं गेलं आणि सगळ्या शूद्र म्हणून हिनवलं गेलं. जाती व्यवस्था निर्माण करून शूद्र अतिशूद्रांना अस्पृश्य समाजामध्ये बौद्ध भारतीयांना विभाजित करून गुलाम केलं. आणि म्हणून हिंदू म्हणून घेणारा जो जो बहुजन समाजातल्या प्रत्येक जाती घटक आहे तो मूळचा बौद्धच आहे.
म्हणून मी हिंदू आहे, गर्व से कौम हिंदू आहे. हिंदू म्हणून घेणारा मराठा स्वतःला हिंदू समजतोय, हा त्याची गुलामगिरी आहे, हा त्याचं अज्ञान आहे. इथला मराठा समाज, इथला धनगर समाज, इथला माळी समाज, इथला ओबीसी समाज, इथला चर्मकार समाज, इथला मातंग समाज, इथला होलार समाज, इथला रामोशी समाज, इथला विमुक्त भटका समाज, सर्व बहुजन समाज स्वतःला हिंदू म्हणून घेतोय आणि गर्वच मी कट्टर हिंदू मराठा, मी कट्टर हिंदू धनगर, मी कट्टर हिंदू माळी, मी कट्टर हिंदू ओबीसी, मी कट्टर हिंदू मांग, मी कट्टर हिंदू चर्मकार, मी कट्टर हिंदू होलार इत्यादी, मी कट्टर हिंदू अमक्या अमक्या जातीचा म्हणणं म्हणजे मी कट्टर हिंदू असं म्हणणं ही बहुजन समाजाचा मूर्खपणा, अज्ञानपणा आणि आत्मघात आहे. आपण ज्याला धर्म म्हणून स्वीकारता तो धर्म नसून आपली गुलामी आहे. आपण ज्या धर्माच्या नावाखाली जी परंपरा पाळतो, अनिष्ट रूढी परंपरा पाळतोय, सण साजरे करतोय, तो आमच्या गुलामीचा महोत्सव आहे. त्यामुळं हिंदू म्हणून घेणाऱ्या मराठा बहुजन सहित मराठा, ओबीसी, धनगर, माळी, मातंग, चर्मकार, होलार, रामोशी, भटका, विमुक्त शेतकरी इत्यादी बहुजन समाज हा पूर्वाश्रमीचा बौद्धचा आहे. आणि म्हणून हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजानं बौद्ध धम्माचा स्वीकार करून घरवापसी करून धम्मक्रांती करावी, हाच तुमच्या मुक्तीचा आणि भारतीय भारतीयांच्या स्वातंत्र्याचा स्वातंत्र्याची ही चळवळ असेल. बौद्ध धम्माची दीक्षा घेणं हाच मराठ्यांच्या मुक्तीचा मार्ग आहे, लक्षात घ्या. हे सांगितलं पाहिजे, हे सांगत नाही. ताकाला जाऊन मोगा लपवण्यात काही अर्थ नाही. आता खऱ्या अर्थानं बौद्ध धम्माची दीक्षा घेणं हे मराठ्यांच्या स्वातंत्र्य सन्मानाच्या आणि मुक्तीचा मार्ग आहे. बौद्ध धम्माची दीक्षा घेणं ही ओबीसीच्या स्वातंत्र्य सन्मानाच्या आणि हक्काचा मार्ग आहे. बौद्ध धम्माची दीक्षा घेणं हे धनगर माळी यांच्या सन्मानाचा आणि मुक्तीचा मार्ग आहे. बौद्ध धम्माची दीक्षा घेणं हे मातंग, चर्मकार, होलार, डो ढोर, मेहतर, वाल्मिकी, भटका, विमुक्त इत्यादी बहुजन समाजाच्या सन्मानाचा आणि मुक्तीचा मार्ग आहे. बौद्ध धम्माची दीक्षा घेतल्याशिवाय आणि धम्मक्रांती घर बौद्ध धम्माचा स्वीकार करून घर वापसी केल्याशिवाय हिंदू नावाच्या धर्माखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामगिरीतून इथला मराठा, ओबीसी, धनगर, माळी, मातंग, चर्मकार, होलार इत्यादी बहुजन समाजाची कधीच मुक्तता मुक्तता होणार नाही. म्हणून हिंदू नावाच्या धार्मिक गुलामगिरीच्या पिंजऱ्यातून जर मुक्त व्हायचं असेल तर बौद्ध धर्माचा स्वीकार करून घरवापसी करा. अरे आम्ही हिंदू नाही बाबानो, आम्ही मूळचे बौद्ध आहे. बौद्ध ही आमचे अस्तित्व आहे. बौद्ध धम्म हा आमचा खरा अस्तित्वाचा चेहरा आहे. बौद्ध धम्म ही आमची शान आहे. बौद्ध भारत ही भारताची खरी ओळख आणि शान आहे. बौद्ध धम्म ही बहुजन समाजाची खरं अस्तित्व आणि ओळख आहे. आणि हिंदू धर्म हा म्हणजे ब्राह्मण ब्राह्मणांचे आम्ही गुलाम आहोत.
आणि त्या गुलामगिरीचा आपण धर्माच्या नावाखाली जय जयकार करतोय, घोषणा करतोय, गर्व से कहो हिंदू आहे, हा मूर्खपणा आहे, हे अज्ञान आहे. या अज्ञानातून बाहेर पडून बौद्ध धर्माचा स्वीकार करून घरवापसी करावी. याच्या पुढं आता ज्यांना ज्यांना बहुजन समाजाच्या परिवर्तनाची चळवळ चालवायची आहे, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात क्रांतीची लढाई ज्यांना ज्यांना लढायची आहे त्यांनी बुद्ध आणि धम्म घेतल्याशिवाय परिवर्तनाची चळवळ तुम्ही चालवू शकत नाही. मग तो ती चळवळ मराठ्यांची असो, ओबीसीची असो, धनगराची असो, चर्मकाराची असो, मातंग समाजाची असो, होलार समाजाची असो, समाजाच्या समाजाची असो, भटका विमुक्त समाजाची, बहुजन समाजाच्या परिवर्तनाची चळवळ चालवायचं असेल तर बुद्ध आणि धम्म घेतल्याशिवाय बहुजन सम बहुजन समाजाची चळवळ उभीच राहू शकत नाही. म्हणून याच्या पुढं आता ज्यांना ज्यांना हे परिवर्तनाची परिवर्तनाची भाषा करायचं, ब्राह्मणाला शिव्या द्यायच्या एका बाजूला, ब्राह्मणाला शिव शिव्या देऊन प्रबोधनाची परिवर्तनाची भाषा करून व्यवस्था परिवर्तन अजिबात होऊ शकत नाही, हे पहिल्यांदा स्वीकारलं, लक्षात घेतलं पाहिजे. बौद्ध धर्माचा स्वीकार, आपण बौद्ध धर्माचा स्वीकार केल्याशिवाय निवळ नुसतं ब्राह्मणाला शिव्या द्यायच्या आणि परिवर्तनाच्या क्रांतीची भाषा करायची, हा याने व्यवस्था परिवर्तन अजिबात होणार नाही. आणि याच्या पुढं ज्यांना ज्यांना जे जे परिवर्तनवादी ले लेखक आहे, विचारवंत आहे, व्याख्याते आहे, नेते आहे, संघटना आहे, त्यांनी परिवर्तनाची क्रांतीची आणि प्रबोधनाची भाषा आणि प्रबोधन करत असताना, चळवळ चालवत असताना त्यांना पहिल्यांदा हे विचारा, तुम आधी तुम्ही आधी हिंदू धर्माच्या गुलामीगिरीतून चिखलातून आधी बाहेर पडा, मग आम्हाला परिवर्तनाची भाषा शिकवा. नुसत्या ब्राह्मणाला शिव्या देणं म्हणजे परिवर्तन नाही. ब्राह्मणाला शिव्या देणं आणि परिवर्तनाची भाषा करणं, नुसती भाषणबाजी करणं म्हणजे परिवर्तन होऊ शकत नाही. जो भाषणबाजी करतोय, जो वक्ता आहे, जो विचारवंत आहे, जो व्याख्याता आहे, ज्या संघटना परिवर्तनवादी संघटना आहे, नेता आहे, कार्यकर्ता आहे, त्यांनी समाजाला सांगण्यापूर्वी समाजानं त्यांनाच पहिल्यांदा विचारा की तुम्ही आधी हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्माच्या गुलामगिरीतून आणि चिखलातून अज्ञानातून आधी तुम्ही बाहेर पडा, मग आम्हाला परिवर्तनाचं शहाणपण शिकवा, हे आता सांगितलं पाहिजे. तर मी स्वतः बाबा हिंदू धर्मामध्ये मी आहे आणि परिवर्तनाची भाषा करतोय, ब्राह्मणाला शिव्या देतोय म्हणजे स्वतःच्या आणि समाजाची फसवणूक करतोय, हे थांबलं पाहिजे. आता बुद्ध आणि धम्म घेतल्याशिवाय, स्वीकारल्याशिवाय परिवर्तनाची भाषा तुम्हाला करता येणार नाही. म्हणून आता बौद्ध म्हणून बहुजन समाजाने हिंदू नावाच्या गुलामगिरीतून बाहेर पडून बहुजन समाजाने बौद्ध धर्माचा स्वीकार करून घरवापसी करावी. महा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला राष्ट्र निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्वाश्रमीच्या महार बांधवांना बरोबर घेऊन बौद्ध धम्म धम्म क्रांती केली. या धम्म क्रांती केवळ महार समाजानं आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशावरती, इथल्या बहुजन समाजावरती फार मोठं उपकार केला आहे, हे समजून घ्या. ही केवळ महार समाजाचा धम्मदीक्षा नव्हती.
तर ही हिंदू म्हणून घेणाऱ्या मराठा, ओबीसी, धनगर, माळी, मातंग, चर्मकार, होलार, रामोशी, भटका, विमुक्त इत्यादी बहुजन समाजाच्या मुक्तीची क्रांती होती ती. या देशाला बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणारं ते ते ऐतिहासिक आणि युगायुगाची ती क्रांती होती. ती महार समाजानं बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन ती ऐतिहासिक क्रांती केली. महार समाजाचं आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या देशावरती, इथल्या बहुजन समाजावरती फार मोठं उपकार आहे, हे समजून घ्या. महार बांधवांनी इथल्या मराठ्यांच्या क्रांतीचा मार्ग मोकळा केला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या धम्मक्रांतीमुळं. महार समाजानं चौदा ऑक्टोबर एकोणीसशे धम्मक्रांती करून इथल्या ओबीसीच्या, इथल्या धनगर माळ्यांचा आणि इथल्या मातंग, चर्मकार, होलार आणि इत्यादी बहुजन समाजाच्या मुक्तीचा मार्ग मोकळा केला. हे हे समजून घ्या. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनची धम्मक्रांती ही भारताला पुन्हा बौद्ध भारताचा राष्ट्रीय पूर्ण बौद्ध भारत निर्माण करणारी ऐतिहासिक क्रांती होती. ब्राह्मणाने पूर्वाश्रमीच्या बौद्धालाच हिंदू नावाखाली गुलाम केलं. त्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनची धम्मक्रांती होती, हे लक्षात घ्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सारा भारत बौद्धमय करू, कारण इथे हे जी घोषणा आहे ही घोषणा ही मराठ्यांना, ही ओबीसींना, हे धनगरांना, हे माळ्यांना, हे भटक्यांना, हे विमुक्त विमुक्तांना, भटक्यांना, बहुजन समाजाला, आदिवाशांना, मातंग समाजाला, चर्मकार समाजाला, होलार समाजाला, वाल्मिकी समाजाला, मेहतर समाजाला, रामोशी समाजाला, शेतकरी समाजाला, इथल्या समस्त हिंदू म्हणून घेणाऱ्या महिलांना आणि इत्यादी बहुजन समाजाला गुलामगिरीतून मुक्त करून सन्मानासाठी मानवी प्रतिष्ठा देणारी ती बा घोषणा होती. सारा भारत बौद्धमय करू ही ती घोषणा होती. हिंदू म्हणून घेणारा जो बहुजन समाज हा बौद्ध धर्मात येईलच आणि सगळ्या शेवटी ब्राह्मण बौद्ध धर्मात येईल असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. जर ब्राह्मण बौद्ध धर्मात आला तर त्यांचंही सहर्ष स्वागतच करू. आपण बौद्ध धम्मी होऊन या देश बौद्ध देशाला प्रबुद्ध भारत निर्माण करू. प्रबुद्ध भारत हा खरा राष्ट्रीय राष्ट्रीयत्व आहे. म्हणून साऱ्यांना बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करण्यामध्ये जर ब्राह्मण बौद्ध धर्मात आला तर त्यांचंही ब्राह्मण बौद्ध धर्मात आले तर त्यांचंही सहर्ष स्वागत करू. परंतु जर नाही आले आणि त्यांच्यामधील ब्राह्मणवाद जर नष्ट नाही झाला तर ब्राह्मणाने हा देश सोडून जावं, पण हिंदू नाव पूर्वाश्रमीच्या बौद्धांना हिंदू नावाखाली गुलाम बनवण्याचं षडयंत्र आता ब्राह्मणांनी थांबवावं. हे थांबलं नाही तर तुम्हाला हे सारा भारत बौद्धमय झाल्यावरती तुम्हाला हा देश सोडून जावं लागेल. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की बार सारा भारत सगळे बौद्ध धम्मात येतील, घरवापसी करतील आणि ह्या धम्मक्रांतीमध्ये सगळ्या शेवटी बा ब्राह्मण येतील, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. पण त्यांनी जर नाही आले आणि हिंदू नावाच्या गुलामगिरी गुला गुलामगिरीच्या अंधारामध्ये तर पूर्वीच्या बौद्ध धर्माला जकडून ठेवण्याचं जर षडयंत्र, ब्राह्मणी षडयंत्र त्यांनी जर थांबवलं नाही तर ब्राह्मणांना या बौद्ध भारत सोडून जावं लागेल, ब्राह्मणांना हा प्रबुद्ध भारत सोडून जावं लागेल. अरे तुमच्याकडं तुमच्याकडं किती मोठी सत्ता आहे, सत्तेची कितीही मोठी ताकद असली तरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला केलेली धम्मक्रांती, किती मोठी महाराष्ट्रात आणि देशामध्ये तुमची सत्तेची ताकद असली, किती मोठी बहुमताची ताकद असली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला बुद्ध आणि धम्म आणि धम्म क्रांतीची लाट आता ब्राह्मणाच्या, भाजपच्या आणि आर एस एसच्या आणि हिंदुत्वाच्या आड झालेल्या ब्राह्मणाच्या बापाला सुद्धा बौद्ध धम्म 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 बौद्ध धम्माची धम्म क्रांती ब्राह्मणाच्या आणि आर एस एसच्या बापाला सुद्धा आता रोखता येणार नाही. अरे म्हणून बहुजन बांधवानो, अरे मराठ्यानं हिंदू म्हणून घेणाऱ्या मराठ्यांना, अरे तुम्ही हिंदू आहे का? हिंदू म्हणून घेणारा गर्व गर्व से को आम्ही हिंदू आहे असं म्हणणाऱ्या मराठ्यांना, ओबीसीनो, धनगरानो, माळ्यानो, भटक्यानो, विमुक्ता आदेवा विमुक्तानो, आदिवाशानो, चर्मकरणानो, मातंग बांधवानो, होलार बांधवानो, रामोशी बांधवानो, बहुजनानो, अरे तुम्ही हिंदू नाही, तुम्ही मूळचे बौद्ध आहात. आणि याची जाणीव करून देण्यासाठी आम्ही चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवतो आहे. आणि म्हणून चला रे बाबानं, हिंदू धर्माची गुलामगिरी सोडून, हिंदू धर्माचं अज्ञान सोडून बौद्ध धर्मात येऊन घर वापशी आणि धम्मक्रांती करावी.